हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या youtube चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळच्या साडेसात वाजल्यात आणि आता इथं लिस्ट बनवायला चालू आहे, कशाची आहे ती सुद्धा तुम्हाला सांगते.
ठीक है क्या तू
पण तर आम्ही सकाळी फिरायला गेलतो, साडेदहा ते अकरा वाजता फिरायला गेलो आणि बऱ्याच वेळा आम्हाला टाईमपाससुद्धा बराच झाला आमचा.
पनीर मसाला एक, पनीर सोडा दहा हजार मसाला पापड पाच, व्हेज प्लॉटर एक आणि फ्राईड राईस एक जीरा राईस.
जाऊन उभा राहिलो, परत त्यांची तयारी, बाकीच्यांची तयारी झाली नव्हती, अर्ध्याची तयारी झाली, अर्ध्यांची तयारी झाली नाही, म्हणजे इकडे जे राहत होते त्यांची तयारी झाली आणि तिकडं पिऊ गुड्डी हे सगळे त्यांची काही तयारी झाली नव्हती, त्यासाठी आम्हाला बराच वेळ टाईमपास करावा लागला रस्त्यावरतीच.
हा ना. बोल ना, दहा पण आहे आणि
तर असं झालं, परत फिरायला गेलो आणि आता पंधरा ते वीस मिनटापूर्वी आम्ही रूमवरती आलो आहे. येताना असं झालं की आम्हाला थांबायचं होतं, हॉटेलपाशी थांबलोसुद्धा होतं आम्ही जेवण करण्यासाठी, पण सगळ्यांचं असं म्हणणं होतं की आता खूप जास्त थकलो आहे, तर रूमवरती जाऊ, थोडं फ्रेश होऊ, थोडं वेळ पाच दहा मिनटं आराम करू आणि परत आपण जेवायला येऊया. आणि ठीक आहे म्हणून सगळेजण वापस रूमवरती आलो आणि आता सगळे एकदम थकलेले आहेत. आता परत कुणाचीही जाण्याची इच्छा नाही, शिवाय त्याच्यामध्येच पाऊस पण पडायला लागला. तर म्हणले ठीक आहे, आता आप-, आपण असं करूया की आपण जे कोणाला काही जे खायचं आहे ते जाऊन पार्सल घेऊन येऊ आणि इथं मस्तपैकी बसून जेवण करू. तर आता प्लेट चमचे वगैरे काहीच नाही, तर सगळं काय आम्हाला बाहेरून आणायचं आता.
नाही, ऑर्डर घ्यायचा मला.
तर इथं कोणाला काय काय खायचं आहे ते सगळं लिस्ट चाललेलं आहे.
ए,
काय
मम्मीला बोलो जा, काय खायचं विचार.
जा मम्मीला बोलून ये लवकर.
काय
तुझ्या, तुझ्या बड्डेची पार्टी
अरे ज्यूस.
मन घे.
ज्यूस पिणार आहेत का? ज्यूस.
चल ना, हळू तरी.
आर्यन दादा चल ना खाली. जानू तू किती लाभ में काडिया मैनू डाला दिया लगता ही दिल दुखना चाहे बेचारा अरे यार बतेरे ने मैं तू ही ये बतियाला ना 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 ना
बोल बोल. ते टाळ्या वाजवा बॉन्डसाठी. ना ना ना, हा बोला ना वरून बोल.
तर जेवणाचं पार्सल यायला बराच वेळ लागला. आता का तर जेवढं काही बऱ्याच कुणी काय काय वेगवेगळं सांगितलेलं आहे, हे सगळं बनायला घेऊन यायला वेळ लागणार आहे. तोपर्यंत लहान मुलं आहेत ते जी झोपू नाही का तर दिवसभर थकलेले आहेत, पडले की मुलं झोपणारच आहेत, तर ते झोपू नाही, त्यासाठी मस्तपैकी इथं आम्ही गाण्याच्या भेंड्या खेळतोय. तर चला तुम्ही सुद्धा आमच्यासोबत गाण्याच्या भेंड्या खेळा. हां मग
तेवढंच येतं.
अगं पण गाऊन बोल ना मग.
तेवढंच येतं. बरं ठीक आहे, जाऊ दे, तेवढंच येतं. हां हां झालं. हे जातं म्हण.
तू म्हण ना.
बरं तू म्हण.
तू बी बोल. बनाने.
आर्यन म्हण.
येते का?
जा जा कबूतर जा.
कबूतर जा. <laughs> पहली प्यार की पहली चिट्ठी सागर को दे.
गाऊन बोला, गाऊन बोल.
ओ
आ.
आजा शाम होने आई, मौसम ने ली अंगड़ाई, आज किस बात की है
तो आमच्या टीम मध्ये.
बॉन्ड खाली गेलो.
लड़ाई, तू चल मैं आई. हा बोला ई.
ये येच.
इमली खट्टी नीचे का नीचे.
मी टेप आहे.
मीठे पे.
मी टेप.
इस जंगल में हम दो चल हो गई देर.
चल घर जल्दी, हो गई देर.
बोल पिवळं.
मी कुणाच आहे?
बोला ना ताई, वहिनी बोला ना, ताई बोला ना.
अहो तुम्ही तुम्ही पण होता, बोला ना. हा.
र र वरून बोला ताई.
र आले.
आपण आहोत चौघी त्या छोड़
रात बेरन हुई, जो किया सो किया, एक
एक हालत
एक हाथ एक हालत मेरी सो
बचा ले तू.
हरवितो का काय आपल्याला?
काय
तिकडे तर नाही बोलायचं.
याद आ रहा है
स्विच करायचं का?
नाही, चल.
नग, आमच्याकडे मोफत गाणे आम-
तेरा प्यार.
र
रामजी की निकली सवारी, रामजी की लीला है न्यारी.
चालेल.
परत र.
र. पूर्ण गाणं नाही ना मला.
बोल वरून, आता बोल र वरून.
ए स्नेहा, तू इथं आपल्या टीम मध्ये इथं बस तू, म्हणजे आपली टीम लय बारीक दिसायला लागली.
प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए.
अरे वा.
सगळे वर्डच आहेत.
तेरे नजर दिल के पार. य
पार हो गया.
हो गए.
य य य.
ये मौसम, ये मौसम की बारिश, ये बारिश का मौसम, बारिश का पानी.
बारिश. पाऊल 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 पाऊल
काय?
हा,
पाऊल पाऊल.
नाही नाही, पण गाणं तर म्हण, गाणं तर म्हण.
नाही नाही नाही, बरोबर. हा, मन मन मन.
हा, बोल ना.
ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी, ये पानी की बूंदे तुझे ही तो ढूंढे.
समकी बारिश का पानी की यही
ड ड.
ड ड.
डम डम डिगा डिगा मौसम बिगा बिगा,
डिगा डिगा मौसम
अरे आम्हाला तरी विचार करू द्या.
बिन मैं तो गिरा, मैं तो गिरा, मैं तो गिरा है सूरत आपकी सुभान अल्लाह.
ए आरुषी, तू इथं येऊन जा आणि तू तिथं जा. का?
यांना जुने गाणी येत नाही म्हणून हे गपचूप बसतात.
बसू दे. हो, बरोबर. दोघी बहिणी बहिणी शेजारी.
लाल.
ल
ल.
बस आम्ही तिथं बस.
हा, जा तिथं बस.
लाल
ल
लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा की झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से.
मला वाटलं.
स.
स
अ, काय आहे गाणं आता?
तू बोलणार मम्मी.
अ
तू बोल. अरे
नाही, आम्हाला नाही माहित.
मोबाईल ठेव, बस झाला आता.
अरे, व्हिडिओ काढते तुमचं, तुम्ही बोला ना गाणं.
नाही, बस झाला.
अ
बस झालं.
नवर.
ना जाइयो परदेस वे माही वे, असंच आहे ना?
हा हा, हाय हाय, तसंच आहे.
बोला ना.
आम्हाला पण बोलू दे मग.
रे र आलं परत.
स स स परदेस.
अं, मी बोलू का न पासून?
हा, त्यांच्यावर स.
न न न
नाही झाले.
बोला बोला, स स.
हा, सर मन बाबा मन, आपल्याला हरवू नको, मन.
स स स.
एवढं एक्साइटेड का झाला तू? मध्ये स येतोय पण. स्टार्टिंग पासून नाही का?
काय काय?
स्टार्टिंगला सर आहे का?
स स.
य येतो, य नाहीये.
य य वरून, य वरून म्हणले ना तुम्ही.
इमी इमी.
इमी
स्टार्टिंगला है का मनातून आहे हे?
स्टार्ट स्टार्टिंगला नाहीये.
अभी भी मनातून बनवणार
हाय, स्टार्टिंगला आहे.
नाही, स्टार्टिंग नाही, स्टार्टिंग आहे.
हा, मग इमी इमी
इमी मी आहे स्टार्टिंगला.
हा, बरं म्हणा आई.
नंतर मग नंतर आहे.
स्टार्टिंग इमी इमी आहे, नंतर मग हम भी
इमी इमीच आहे स्टार्टिंग.
हम भी सोए हैं.
सोए, समजलं? बोल.
हा, बोला बोला, आम्हाला ऐकू द्या, मोठ्याने बोला.
पुढचं बोलते सॉरी मी.
झालं झालं. ई गम में सोए हैं.
हम भी जागे, अब ये गम मुझे अपना सा लागे, यादों के धागे, आंखों के धारे, दिल मेरा.
ये पकड़े हैं भैया.
तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से.
राम जी की कृपा से. आहा मैं प्रेमी, आहा तू राजी, आहा मैं राजी, आहा फिर क्या डैडी क्या अम्मा, एक बस तू ही प्यार की काबिल, सारा जहां है निकम्मा. तमा तमा लोगे ग ग.
नाही मग तम्मा तम्मा लोगे.
नखरेवाली कुठं निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते भारी राजा. तर जेव जेवण आलं वाटतंय, तर चला बघूया आपण जेवणमध्ये काय काय आणलं काय नाही आणि जेवण करूया. तर सगळं पार्सल आलेलं आहे जेवणाचं, तर आता आपण जेवण करायला बसूया.
हा, इकडे बघा, वन टू थ्री. हा, इकडे पहा सर्वजण. चीज. Very good.
Veg नाही आहे हे तर आहे व्हेज दुसरं, ते वेगळं.
हे ताई, ताई फोन.
वन.
अरे हे बघ तेच ते.
Veg fried rice.
हा, हे बघ फ्राईड राईस. जा बरं तुला.
नका.
तुझ्यासाठी आणलं पण.
माझं पोट भरलं.
थोडंसं तू खाशील तर माझे डोळे चांगले राहतील. तुला माहिती आहे ना माझे डोळे कसे आहेत? पिऊ खा ना गं.
नको.
बस ओके. वडे खाल्ले ना भाऊ ते येणार नाही. छोटाच होता पण लय भारी होता क्वालिटी. बस स्टँड पाशी.
आपण तिथं चाललो होतो सगळे.
घेऊन या तुम्ही.
भैया पाणी पे म्हणा.
डॅडी सोप द्यायचं, सोप खाली का? सोप वगैरे मी त्याला त्यालाच
त्याला सोप म्हणते ती.
सोप माझ्या फोनवर आहे का?
पिऊ बॉन्ड असते तर नाचले असते वहिनी. ते गुड्डीमुळे झाली गडबड सगळी. ती केली.
पिऊला पिऊ म्हणली आता पप्पा पण वरती गेले, मम्मीला कोण समजून सांगणार की मला इथे थांबव.
ती गेले म्हणून. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Sneha, happy birthday to you.
हा, इकडे बघा. इकडे बघा.
मस्तपैकी असं जेवण झालं. स्नेहाचा बड्डे सुद्धा झाला. आज बारा वाजल्यापासून स्नेहाचा बड्डे चालू झाला. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची ते म्हणजे की तर सरप्राईज होतं आहे. तर आम्ही लोणावळ्याला येण्याचं कारण म्हणजे की स्नेहाचा बड्डे होता आणि ही सगळी लोणावळ्याची ट्रिप म्हणा किंवा स्नेहासाठी हे गिफ्ट आहे जी त्याच्या मामाकडून आहे. तर आणि हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा विसरू नका. भेटू उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.